मंडळी, जय जवान जय किसान. आज तुमचा माझा बळीराजाचा शेतकऱ्याचा सण आला, बेंदूर बैलपोळा. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी आनंद आणि उत्साह आज ओसंडून वाहतो, कारण आज वर्षभर ज्या बैलानं, ज्या महादेवाच्या नंदीनं शेतकऱ्यांसाठी काबाड कष्ट केलेलं असतं, त्या शेतकऱ्याच्या नंदीचा आज बैलपोळा. खऱ्या अर्थानं शेतकरी सकाळी लवकर उठून बैलांना स्वच्छ धुवून, बैलांची शिंगे रंगवून, बैलांना वेगवेगळ्या प्रकारचे रंगरंगोटी करून हा बेंदूर सण साजरा केला जातो. घरामध्ये गोडधोड नैवेद्याचा पुरणपोळी नैवेद्य केलं जातं आणि हा उत्साह आणि आनंद खरोखर मित्रांनो बघण्यासाठी बघण्यासारखा असतो. दररोज आपण महाराष्ट्रातील अनेक बैलगाडी शर्यतीतील बैलांचे व्हिडिओ दाखवत असतो, परंतु आज बेंदूर सण आपण आपल्या स्वतःच्या घरचीच बैलं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज बेंदूर सण, बेंदूर सणामुळं मी स्वतः घरीच आहे. बैलांची सर्व रंगरंगोटी करून आज बैलांची गावातून मिरवणूक काढणार. खराच एक आनंद आणि वेगळाच उत्साह मनामध्ये असतो. कितीतरी लोकांना आज शूटिंगसाठी फोन केलं, परंतु खऱ्या अर्थानं आमचीही बैलं आहेत. आज बैलगाडी क्षेत्रात अनेक जण बैलं घेतात, परंतु खरी बैलं पाळणारा तोच शेतकरी जो बैल अवतासाठी पाळतो, शेती कामासाठी पाळतो, खऱ्या अर्थानं या नंदीच्या साह्यानं शेती करतो, तो खरा शेतकरी. आणि या शेतकऱ्याचा बळीराजाचा आजचा हा सण, आमच्या घरचा बेंदूर आणि बेंद्राचा थोडासा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया भाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू, विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास भक्तिभाव आज.